गणेश देवी सरांचं अत्यंत गंभीर करणारं आणि अंतर्मुख करणारं व्याख्यान ऐकलं. त्या व्याख्यानातून एक गोष्ट अशी लक्षात आली की तुमच्या माझ्या समाजावर आणि जगावर कर्मठ अशा धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांचं आक्रमण होते आहे. आणि आक्रमण जेव्हा बलशाली असते तेव्हाच त्याला तोंड देण्यासाठी समाजाला आपली ताकद एकवटावी लागते. इंग्रजांचं सामर्थ्य मोठं होतं. हे इंग्रजांच्या सामर्थ्याशी आपण बंदूक घेऊन लढू शकत नाही हे गांधीला कळत होतं. मग या माणसांची, भारतीय माणसांची खरी शक्ती कशात आहे? तर गांधी म्हणाला सहनशक्तीत आहे. म्हणून गांधींनी माणसांच्या सहनशक्तीचं संघटन केलं आणि सहनशक्तीचं संघटन हे आंदोलन आहे. हे आंदोलन आहे. ही माणसं सहन करू शकतात, इतकं सहन करू शकतात की अत्याचार करणारेच त्याच्या पुढे पराभूत होतील. मित्र हो, सांस्कृतिक आणि धार्मिक अशा आंदोलनांना तोंड देण्याची वेळ आता आपल्या घरातूनच आलेली आहे. आपला देश आता विश्वगुरू वगैरे झाला आहे असं आपले राज्यकर्ते सांगतात. जणू काही सारं सारं जग आपल्या शाळेत येऊन बसायला आणि आपलं मार्गदर्शन ऐकायलाच बसलेलं आहे असं आपले पंतप्रधान सांगतात. आणि पंतप्रधान सांगतात म्हणजे काय, तो कायदाच असतो. त्याला विरोध कसा करायचा? विरोध केला तर गोविंदराव पानसरे होतात, त्याच दाभोळकर होतो, आमची गौरी होते. त्यामुळं सहनशक्तीच्या संघटनाची तयारी ही आवश्यक गोष्ट आहे. दुर्दैव हे आहे की सहनशक्तीचं संघटन करायचं असलं तरी समाजाच्या खऱ्या प्रश्नांकडे जावं लागत असतं आणि त्यासाठी सर आपल्या सगळ्या विषयांची तोंड आकाशाकडून जमिनीकडे वळवावी लागतात.
3च दिवसापूर्वी परवाच मी अर्थशास्त्र आणि वाणिज्य परिषदेच्या प्राध्यापकांच्या परिषदेचं उद्घाटन केलं. त्यात मी असं म्हणालो की ग्रीक तत्वज्ञांनी अर्थशास्त्राची व्याख्या अभावांचा अभ्यास अशी केली आहे आणि अभावांवर मात कशी करायची याचं संशोधन हा त्या शास्त्राचा विषय आहे. तुम्ही इथं सगळे प्राध्यापक आहात, तुम्ही कधी अभावांचा आणि वंचनांचा अभ्यास करता काय? कोणत्या उद्योगपतीची बायको 3.5 लाख रुपयांच्या कपातून चहा पिते याच्या बातम्या आम्ही वाचतो आणि त्या कपाचं आणि त्या बायकोचं कौतुक करतो. अरे, आपल्या विदर्भात 40,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आपली कातडी सुद्धा थरथरली नाही, कातडी सुद्धा थरथरली नाही. मी विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये फिरतो. मेघा, सगळ्या जिल्ह्यांमधल्या शेतीतला कापूस उभा आहे आणि कापूस लागलेला आहे झाडांना, पण तो वेचला जात नाही, कारण कापूस वेचायला जी मजुरी दिली जाते तेवढी किंमत बाजारात कापसाला मिळत नाही. तेव्हा तो कापूस पाहत आपला शेतकरी आपल्या शेतासमोर हताश होऊन उभा राहतो, त्याच्या मागे कोणी उभा राहत नाही. अन्न, वस्त्र, निवारा ही आपल्या प्राथमिक गरज आहेत. स्वस्त धान्याच्या दुकानामध्ये मिळणारं धान्य आपण खाऊ शकतो काय? खाऊ जाऊ द्या, पाहू तरी शकतो काय? वस्त्रांची गोष्ट सोडा. मी 22 वर्ष आदिवासींमध्ये राहिलोय माडिया. तिथल्या स्त्रियांच्या अंगावर वस्त्र सुद्धा 1970 नंतर आली. कमरेच्या खालीच वस्त्र असायची बिचाऱ्यांची. निवारा तर शहरातही प्रश्न आहे. आरोग्य आणि शिक्षणाची काय गोष्ट करायची? आरोग्याचा खर्च मध्यमवर्गीय माणसांना सुद्धा परवडत नाही. इथं प्राध्यापक मंडळी बसली आहेत, सुशिक्षित आहेत. आपल्या मुलांना आपण खाजगी मेडिकल कॉलेजमध्ये शिक्षण देऊ शकतो का? नाही देऊ शकत. 1 कोटी, 1.25 कोटी, 1.5 कोटी अशी फी, ही फी कुणी द्यायची?
या प्रश्नांकडे आपण कधी पाहतो का? माझ्या घरी कन्ना मडावी नावाचा आदिवासी मुलगा वाढलाय, प्रमोद त्याला चांगला ओळखतो. तो आपल्या बुद्धीच्या बळावर MD झाला, स्वतःचा दवाखाना काढला, दोनदा सिव्हिल सर्जनच्या आलेल्या नोकऱ्या सोडल्या, कारण आदिवासींची सेवा करायची. पण त्याच्या मुलाला मेडिकलला ॲडमिशन नाही मिळाले, नाही मिळाले. त्यांनी संगणकावर शोध घेतला, त्याच्या कक्षेत येऊ शकेल असं कॉलेज त्याला युक्रेनमध्ये सापडलं, पण तो युक्रेनला गेला, युद्धमग्न देशात जाऊन शिक्षण घेतो. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या प्राथमिक गरजांची जिथं दखल नाही तिथं सांस्कृतिक आंदोलनांचं काय, तिथं धार्मिक दडपशाहीचं काय? माणसं उपाशी राहतात, रामाचं मंदिर बांधलं जाते. काही गोष्टी स्पष्ट बोलल्या पाहिजेत ना. रामाचं मंदिर बांधलं जातंय, आपली घरदारं विकून लोक कोट्यावधींचं दान देतात ना. या देशात देव श्रीमंत आणि माणसं दरिद्री आहेत. ही मानसिकता आहे आपली, ही मानसिकता आहे आपली. मी गडचिरोली जिल्ह्यातलाच आहे, प्रमोद सारखा. देवी सर, नक्षलवाद्यांनी 750 आदिवासी कापून मारले, कापून, कुऱ्हाडींनी, तलवारींनी, वेळ्यांनी. 153 पोलीस मारले. सरकारलाही जाग आली नाही, समाजालाही जाग आली नाही, कुणालाही तिकडे फिरकावंसं वाटलं नाही, त्या आदिवासींचे दुःख समजून घ्यावीशी वाटली नाही. तुम्ही दक्षिण आफ्रिकेतल्या लोकांचं दुःख सांगता आम्हाला. तेवढं मन आमचं मोठं व्हावं यासाठी तुमचा खटाटोप चाललाय, त्याला यश यावं अशी शुभेच्छा मी व्यक्तच करतो. पण ती आमचे डोळे आकाशाकडे न जाता जमिनीकडे वळले तरच येऊ शकणार आहे या देशामध्ये, तरच येऊ शकणार आहे. आम्ही अंबानीच्या बातम्या वाचणार, अदानीच्या बातम्या वाचणार. एका दिवसात 33,000 कोटीचा मुनाफा एका दिवसात. अरे एवढं तर सरकारलाही होत नाही.
एवढ्या पैशात तर सरकार चालतात. 33,000 कोटींचा मुनाफा परवा अदानीला. आणि गरीब माणसांचं काय आहे, बेरोजगारांचं काय आहे, वंचितांचं काय आहे? 1914 पूर्वी 27 कोटी माणसं दारिद्र्याच्या सीमेच्या वर आली, त्यानंतर 23 कोटी खाली गेली. याचं काय? आणि संस्कृती असो, धर्म असो, राज्य असो, राजकारण असो, या साऱ्यांचा पाया पुन्हा अर्थकारण आहे, हे आपण लक्षात घ्या. त्यात बदल झाला नाही तर मग या सगळ्या गोष्टी हवेतच राहत असतात. त्या सगळ्या गोष्टी हवेतच राहत असतात. आज कबीर येणार नाही, आज तुकाराम येणार नाही, त्याच्या प्रेरणा येतील, ते येणार नाहीत, पण त्या प्रेरणा घेऊन उभा आपल्यालाच राहावं लागेल, आपल्यालाच राहावं लागेल. तरच अशा अभ्युदयाची आपण वाट पाहू शकू. अन्यथा काय? तुम्ही आंदोलनांच्या गोष्टी सांग, मी एक आंदोलनाची एक विनोदी गोष्ट सांगतो. युरोप खंडामध्ये काही वर्षापूर्वी कोहन बेंडिट या तरुण पोराच्या नेतृत्वात एक आंदोलन झालं. ते इतकं मोठं झालं की युरोपातली 7 सरकारं पडली, त्यात दगालचं सरकारही पडलं. हे आंदोलन कशासाठी होतं? तर पॅरिसच्या विद्यापीठामध्ये मुलांच्या आणि मुलींच्या वसतिगृहामध्ये भिंत होती आणि सायंकाळनंतर इकडच्यांनी तिकडे आणि तिकडच्यांनी इकडे यायचं नाही असं बंधन होतं. या भिंतीच्या विरुद्ध तिथल्या मुलींनी आंदोलन सुरू केलं. मग मुलं सामील झाली, मग देश सामील झाला, सारा युरोप सामील झाला आणि सरकार पडली. आजची आंदोलनं कशावर होऊ शकतील आणि कशाचं रूप घेऊ शकतील हे फार अवघड आहे, हे फार अवघड आहे. या साऱ्यांकडून आजच्या तरुणाईचं लक्ष सांस्कृतिक अन्यायाकडे, धार्मिक अन्यायाकडे, जातीय अन्यायाकडे वळवणं हे फार मोठं आव्हान आहे, फार मोठं आव्हान आहे. देवी सर, तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी फार मोठं उत्तरदायित्व खांद्यावर घेतलं आहे. हे उत्तरदायित्व वाहून नेण्याची आणि यशस्वी करण्याची शक्ती आपल्याला लाभो, एवढंच मला म्हणता येतं, एवढंच मला म्हणता येतं, याच्या पलीकडे बोलता येत नाही. कारण मी असं पाहिलं आहे, मध्यम वर्गातली माणसं आंदोलनं करतात असं मार्क्स एकेकाळी म्हणाला, केली असतील त्या काळात. आताचा मध्यम वर्ग सुस्थितीत आहे, सुस्थितीत आहे. तो गरिबीच्या वर उठला आहे, श्रीमंतीच्या जवळ गेलेला आहे, तो आंदोलनं करत नाही. श्रीमंतांना आंदोलनाची गरज नाही, सत्ताधाऱ्यांना आंदोलनाची गरज नाही. आंदोलनाची गरज कोणाला आहे? वंचितांना आहे, दुःखितांना आहे, ज्यांनी गमावलं त्यांना आहे. मी एक दोन आंदोलनांचा उल्लेख करतो या ठिकाणी, आपल्याच देशातल्या. 1947 साली आपण स्वतंत्र झालो तेव्हा नागालँडच्या आणि मिझोरमच्या लोकांनी आंदोलन केलं की आम्हाला स्वतंत्र करा, कारण आम्ही 1926 साली भारतात आलो, त्याच्या आधी आम्ही मुक्त होतो. ते माउंट बॅटनकडे गेले. फिझो नागांचा नेता आणि लालडेंगा मिझोंचा नेता. तेव्हा माउंट बॅटन म्हणाला की 20 वर्ष आमच्यासोबत राहिले, तुम्ही एकदा गांधींना भेटा. गांधींना म्हणाला की 20 वर्ष इंग्रजांसोबत राहिले, 10 वर्ष आमच्यासोबत राहा, एखाद वेळी तुम्हाला दिल्ली तुमची वाटेल आणि कोहिमा मला माझं वाटेल. आम्ही अपयशी झालो, अपयशी झालो. अजूनही मिझोराममध्ये माणसं मारली जातात, बायकांच्या विवस्त्र मिरवणुका काढल्या जातात, त्यांची छेडखानी रस्त्यात होते, पोलीस पाहत असतात, कोणालाही अटक होत नाही, कोणालाही अटक होत नाही. मंदिरं मशिदी पाडल्या जातात तरीही कोणाला अटक होत नाही. सारा जग पाहत असतं टेलिव्हिजनवर पाडणाऱ्यांना, पण पाडणारेच राज्यकर्ते होतात, पाडणारेच. आपल्या देशाची गंमत अशी आहे, मेघा कधीतरी तू याचाही अभ्यास करून लिही. एका माणसाचा खून केला तर मारणारा खुनी होतो, 1000 माणसांचा खून केला तर तो लोकनेता होतो. आहे ना? माझ्या एका व्याख्यानामध्ये एक सुप्रीम कोर्टाचे जज बसले होते. जेव्हा मी हे वाक्य उच्चारलं तेव्हा ते खालून म्हणाले, अहो तो लोकनेताच होत नाही, मुख्यमंत्री सुद्धा होतो. मी म्हणालो मुख्यमंत्री नाही, पंतप्रधान सुद्धा होतो. या मानसिकतेचं काय करायचं? या मानसिकतेचं काय करायचं? या मानसिकतेची कोणाला चीड येत नाही, या मानसिकतेचं कोणाला राग येत नाही. ऑन the other hand, ही मानसिकताच या सगळ्या दुष्कर्मांचं पूजन करणारी असते. आदिवासींकडे किती लोक जातात, त्यांचं दारिद्र्य पाहायला कोण येतं? राम मंदिराकडे किती गाड्या चालल्या आहेत, किती गाड्या चालल्या आहेत. आणि सरकारी खर्चानं जाऊन 50 लाख लोक रोज भोजन करणार आहेत तिथे. आनंद आहे. राम मंदिराच्या बाजूला त्याहून मोठी, त्याहून जास्त खर्च करणारी मशीद उभी होते आहे. काय, ज्या काळात माणसं दरिद्री होतात त्या काळात ईश्वर श्रीमंत होतात. या वास्तवाचं काय? तो आपल्याकडे लक्ष देतो हे म्हणणं किती खोटं आहे. मुसलमान धर्मामध्ये अशी एक शिकवण आहे की आपण जेवण्याआधी आपल्या शेजारची माणसं जेवली आहेत की नाही ते बघा. अरे आपल्या इथल्या देवांना समजत नाही ना हे. आपले भक्त उपाशी आहेत का दरिद्री आहेत? आपली घरं बांधून घेत आहेत लोकांच्या पैशा, आणि बांधून देणारे हे भक्त ठरतायत. माणसांच्या बाजूने बोलणारे मारले जात आहेत. तुम्ही चारच नावं घेतली, 35 संपादक काढले, किती पत्रकार पकडले गेले, की 54 का 55 पत्रकार जेलमध्ये आहेत. खटले चालत नाहीत, नुसतेच जेलमध्ये आहेत. विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री तुरुंगात, मंत्री तुरुंगात पाठवले जातात, त्यांना रोज धमकी दिली जाते, ईडीची धमकी दिली जाते.
सरकार पक्षातल्या लोकांनी केवढा पैसा खाल्ला आहे याची आकडेवारी पत्रकार म्हणून मी सांगू शकतो, पण हे व्यासपीठ नाही त्याचं. आमच्या नागपूरच्या एका मंत्र्यांनी 1000 कोटी रुपये खाऊन एक दवाखाना बांधला इथे. हा, पराक्रमी पुरुष आहे, पराक्रमी पुरुष आहे. ईश्वर प्रसन्न आहे ना. अशी माणसं श्रीमंत होतात. आणि मी 30 वर्ष नागपुरात होतो. 30 वर्षापूर्वी मी पाहिलेली माणसं तेव्हा होती तशीच राहिली आहेत, तशीच राहिली आहेत. त्यातले जे सत्तेत गेले ते विश्वगुरु झाले, विश्वगुरु झाले, धर्मात्मे झाले. बलात्कारी माणसं धर्मात्मे कसे होऊ शकतात? बलात्कारी माणसांसोबत प्रधानमंत्री फोटो कसे काढून घेतात आपले? आणि ते फोटो छापण्याची हिंमत तरी कशी होते माध्यमांची? या स्थितीत देवी सर तुम्ही म्हणता अशी जागतिक मानसिकता उभी करायची. गांधीला विचारलं की तुझ्या स्वातंत्र्य लढ्याचा उद्देश काय, तर तो म्हणाला की हा लढा माझ्या देशाच्या स्वातंत्र्याचा नाही, जगाच्या स्वातंत्र्याच्या लढ्याचा एक भाग म्हणून मी याच्याकडे पाहतो. आणि हे खरं झालं. बराक ओबामा हिंदुस्थानामध्ये आले आणि पार्लमेंटमध्ये भाषण करताना असं म्हणाले की तुमच्या देशात गांधी जन्माला आला नसता तर मी अमेरिकेचा अध्यक्ष झालो नसतो. एक काळा माणूस गोऱ्या अमेरिकेचा अध्यक्ष झाला, याचं कारण तुमच्या देशात जन्माला आलेला गांधी. कोण घेतं गांधीचं? 30 जानेवारीला गांधींची पुण्यतिथी आहे. किती लोक जातात सेवाग्रामला? नका जाऊ सेवाग्रामला. त्याच्या प्रेरणा किती लोक घेतात? त्याला आठवतं कोण? वल्लभभाईंना कोण आठवतं? नेहरूंच्या त्यागाला कोण आठवतं? कधी कधी देवी सर स्वतःच्या वरच्या संतापानं आपणच कृतघ्न आहोत असं वाटायला लागतं. आपणच कृतघ्न आहोत. आम्ही या देशाशीही एकनिष्ठ राहिलो नाही, आमच्या नेतृत्वाशीही एकनिष्ठ राहिलो नाही. ज्यांनी बलिदान केलं त्यांची नावं सुद्धा आम्ही लक्षात ठेवली नाहीत.
अशा वेळी जे हमास आणि इस्रायलच्या युद्धात मरतायत, जे आफ्रिकेत मरतायत, जे वेगवेगळ्या ठिकाणी होत असलेल्या जागतिक स्वरूपाच्या आंदोलनात बळी जात आहेत. मगाशी म्हणालो, आमच्या आदिवासी 750 कापले जात आहेत, त्यांचं स्मरण कोण करेल? ज्या दिवशी आमच्या शास्त्रांचे, आमच्या अभ्यासकांचे, आम्ही आमच्या विद्वानांचे डोळे आकाशाकडून जमिनीकडे येतील आणि धनवंतांकडून वंचितांकडे येतील, त्या दिवशीच सर आपलं म्हणणं खरं होईल. ते व्हावं अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, आज प्रमोदचा आमचा सत्कार आहे. प्रमोद मला लहान भावासारखा आहे. तुझ्या व्याख्यानात झालेली चूक सांगू का? आपल्या व्याख्यानात तू आपल्या बायकोचे आभार नाही मानले. तिने तुला मदत केली की नाही? माझ्या गावची मुलगी आहे म्हणून म्हणत नाही मी. <laughs> एक अतिशय चांगला, सोज्वळ, अभ्यासू आणि विनम्र, अभ्यासू असूनही विनम्र असणं ही फार रेअर अशी गोष्ट आहे, असा तो आहे. त्याच्या निमित्तानं हे पुस्तक प्रकाशित आपण केलं, अतिशय चांगलं पुस्तक प्रकाशित आपण केलं, त्याबद्दल मी मेघा तुझे, मोरे सर तुमचे आभार मानतो, तुझं अभिनंदन करतो, तुझ्या पत्नीचंही अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.